नमस्कार मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे पुरंदरचे सुपुत्र शुभम बोरावके यांना डॉक्टरेट पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा गौरव पुरंदरचे सुपुत्र व यम एम आय टी पुणे जिल्हा अध्यक्ष शुभम विजय बोरावके यांना मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड विद्यापीठातर्फे मानाचा डॉक्टरेट बहुमान प्रदान करण्यात आला या निमित्ताने काळेवाडी येथील साई पॅलेस हॉटेल येथे भव्य स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाला माजी आमदार संजय जगताप मित्रपरिवार अखिल भारतीय महात्मा समता परिषद पदाधिकारी तसेच शुभम बोरावके मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता शुभम बोरावके यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे यामध्ये रक्तदान शिबिरे महिलांसाठी मोफत शिवणकला ब्युटी पार्लर व फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण वर्ग तसेच इतर विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश आहे या कार्याची दखल घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल कर करण्यात आली कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच किसन वाघोले यांनी केले या प्रसंगी सुहास बापू लांडगे संजय टिळेकर संतोष खोपडे सागर जगताप आबासाहेब भोंगळे संतोष जगताप चंद्रकांत हिवरकर डॉक्टर धनंजय पिंटू मेत्रे राजेश शिंदे पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सुनील लोणकर पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक दत्ता भोंगळे सचिव अमोल बनकर निलेश जगताप हनुमंत वाबळे आदी उपस्थित होते आभार चंद्रकांत हिवरकर यांनी मानले धन्यवाद सर्वांचे सहकार मित्र आणि सासूचे सुपुत्र शुभम सर यांना दिल्ली येथे त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्काराचा खर तर सर्वांनाच आनंद झालेला आहे आमच्या सर्व सासवडचे या ठिकाणी सहकारी मित्र उपस्थित आहेत यामध्ये आमचे मार्गदर्शक आबासाहेब भोगळे सामता परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत त्याचबरोबर सासवड नगरचे माजी उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक माननीय सुभाषबापू लांडगे त्याचबरोबर दुसरे नगरसेवक आमचे संतोष खोपडे त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि समता परिषदेचे पदाधिकारी पिंटू ठेवरकर सासवडचे त्या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे ते आमचे सहकारी संतोषजी जगताप संतोषदादा जगताप त्याचबरोबर सागर शेठ जगताप जे त्या ठिकाणी समता परिषदवरती सरचिटणीस म्हणून काम करतात त्याचबरोबर आमच्या सासूडमध्ये सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मेत्रे त्याचबरोबर शिंदे सर आपण सर्वजण उपस्थित आहात त्या ठिकाणी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दत्तानाना भोंगळे त्याचबरोबर नितीन शेठ जगताप आहेत बाबळे सर आहेत आमचे मित्र रामनजी बनकर आपले नितीनशेठ जगताप निलेश येत शक्तात आपलं सर्वांचंच या ठिकाणी उपस्थितीबद्दल मी सुरुवातीलाच मना मनपूर्वक असं स्वागत करतो खरंतर ज्यांचं अतिशय चांगलं काम आहे त्यांनी या ठिकाणी सासूरमध्ये चांगलं काम केलं आणि एम एम आय टी या संस्थेमार्फत ज्यांचं कोणी असेल अडप्सर असेल ते अनेक त्या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत एम एम आय आणि या शाखेच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींचे क्लास घेत असतात आणि त्या क्लासच्या माध्यमातून त्यांनी अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे त्या ठिकाणी क्लासच्या माध्यमातून सर्टिफिकेट दिलेले आहेत आणि या सर्टिफिकेटचं त्यांचं काम पाहून तर शुभम बोरावके सर यांना त्या ठिकाणी दिल्ली येथील संस्थेमार्फत हा पुरस्कार मिळालेला आहे आणि हा ते पुरस्कार मिळाल्यानंतर सर्व त्या ठिकाणी मित्रांनी ठरवलं की आपण हा जर एवढा मोठा त्या ठिकाणी पुरस्कार मिळत असेल डॉक्टरेट किताबचा तर आपण सर्वांनी मिळून त्यांचं आपण हा त्या ठिकाणी सत्कार केला पाहिजे स्वागत केलं पाहिजे के त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे त्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात सर्वांचंच मी शुभम मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो आणि त्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांचा शुभेच्छा देण्यासाठी माननीय बापू लांडगे उपानगराध्यक्ष सासवड नग, नगरचे आणि विद्यमान नगरसेवक यांना विनंती करतो की आपण शुभम गोरावकर सर यांना शुभेच्छा द्या त्यांचे सहकारी मित्र आणि सगळेच आपले लाडके सगळेच ठरवलं की त्यांचा सत्कार करायचा इतकी मोठी पदवी मिळली म्हणून इथे सगळेच आमचे जमलेले सहकारी मित्र आबा असतील आबा बोंगळे असतील आमचे सरपंच वावले सरपंच असतील आमचे बाळासाहेब जगताप असतील संतोजी जगताप असतील संतोषजी कोपळे असतील वोरकर असतील किर्पेट वरकर असतील अजून शिंदेसाहेब असतील सर्वच पत्रकार <laughs> आमचं सागर सागर विचार सागर असेल सर्व सहकारांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करणं महत्वाचं आहे तसेच त्यांनी आता करून पुण्या हडपसरमध्ये सापडमध्ये बरेचशा लोकांना चांगलं शिकवणूक देऊन त्यांचे कॉम्प्युटर कॉम्प्युटरच्या माध्यमातून किंवा सी पीचं आपलं ह्याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना त्यांनी शिक्षण दिलं त्याकरता असं डॉक्टर की कुणाला बी मिळत नाही आहे तरी अडवते दिल्लीमध्ये त्यांचा जर सत्कार होत असेल तर आपण का करावा आपण का करावं नाही म्हणून आपण छोटासा त्यांचा सत्कार समारंभ इथं जे केलेला आहे तरी मी माझ्या वतीने माझ्या सगळ्या सर्व सहकार्याच्या वतीने नगरसेवकाच्या वतीने नगरसेच्या वतीने सोलन सरांना मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांची भावी कारकिर्दी अशीच पुढं जाऊ हे अजून ह्याच्यापेक्षा मोठे व्हावेत अशी पर या परमेश्वर करतो आपण आज या ठिकाणी शुभमचा सत्कार आयोजित आपण सर्व मंडळी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो हो। आहोत आता पाप्पनी सर्वांची नावं घेतली किशनरावनी सर्वांची नावं घेतली सर्वांच्याच वतीने आपण आज शुभमचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत पण शुभम मध्ये शुभ आहे डॉक्टर की मिळाली म्हणून आपल्याला आनंद आहे आणि त्यात आपण आज सहभागी झालो पण आनंद एवढा आहे की तो समता कार्य कार्यकर्ता आणि स्वतःची मेहनत करून एमआम एम एम आय टीचा अध्यक्ष होऊन ते आजपर्यंत दिल्ली पर्यंत पोहोचले आणि ती डॉक्टर की रेट मिळवली फार श्रमेची गोष्ट आहे मेहनत आहे आणि तेच पाहून इथून पुढे आपल्याला ही गोष्ट करायची की अजून आपल्याला चार मुलं मुली कशी मिळवतील ह्यासाठी ते आपल्याला तो प्रयत्न करायचा आहे त्याचं मार्गदर्शन म्हणून शुभमने हे करायचे आता शुभम इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या कुटुंबाची फार मोठी मेहनत आहे मग वडील विजयराव असतील आई असेल आता त्याच्याबरोबर त्याची पत्नी अंकिता हिची मोठी मेहनत आहे आणि हे डॉक्टर ती रेट पर्यंत पोहचल्यामुळं की आपल्याला तो जेवढा आनंद आहे त्या शुभमधून हो आनंद मिळाला आणि त्या आनंदातून आपण पुढे जाण्याची जी दिशा आहे दाखवावी आणि त्याच्यातून आपण अजूनही त्या दिल्ली पर्यंत कसे पोचू हेच आपण त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊया मग पुरुस्कार मिळाल्याबद्दल माजी आमदार जगता समता परिषद पुरंदर तालुका शुभमकर मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन सासो शहराचे सुचित्र माननीय शुभम गौरवके सर यांचा दिल्ली येथे मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेमार्फत डॉक्टरेट ही जी पदवी त्यांना मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आपल्या स सर्वसामान्य कुटुंबातून आलेले हे शुभम सर खरंच एकदम गर गरीब घराण्यातील सासवड शहर सोडून हडपसर या ठिकाणी एम आय एम एम, एम आय टी या संस्थेमार्फत त्या नवीन मुलांना मुलींना या सर्वांना शिक्षणाचे कॉम्प्युटरच्या संदर्भातली जी तंत्रज्ञान असेल किंवा त्यातली माहिती असेल त्याचा अभ्यास असेल शैक्षणिक क्षेत्रातील जे काही कोर्स असतील त्याच्यामध्ये सातत्याने त्यांनी नवीन पिढीला घडवण्याचं काम त्यांनी त्या ते ठिकाणी करत असतात आणि हे करत असताना त्यांना नोकरी संधी नोकरीच्या संधी त्यांच्या ॲडमिशन ह्या संदर्भातील पण त्यांचा जातीने स्वतः पाठपुरावा करत असतात ह्या कार्याची दखल आपल्या दिल्ली येथील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेने घेऊन त्यांना हा जो पुरस्कार दिला आहे त्याबद्दल मी आपल्या संजय चंदुबागाच्या मित्रवर्य परिवारातर्फे ते त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि तसंच या कार्यक्रमाला या का कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सासवड नगरीचे नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष मान्य सुहजी अप्पूर लांडगे असतील नगरसेवक संतोष दादा खोटे असतील सामाजिक कार्यकर्ते आबा बोंगडे असतील डॉक्टर मेत्रे असतील शिंदे साहेब असतील सागर जगताप असतील सरपंच तात्या वाघोले असतील या सर्वांच्या वतीने आणि पत्रकार बंधू सर्व नाना असतील ज्येष्ठ मार्गदर्शन नाना असतील जी जगताप बंधू आमचे बनकर साहेब आणि वाबळे साहेब यांचंही या ठिकाणी मी सरसे असे अभिनंदन करतो स्वागत करतो आणि तसेच आमचे सहकारी मित्र पिंटी आहे सर्वजण या ठिकाणी शुभम सर यांचं शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचाली त्यांना परत यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो मी शुभम बोरावके शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करत असताना जेव्हा माहिती इंडिया या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पुण्यामध्ये मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये आत्तापर्यंत अनेक ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये शाखा ओपन केलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना आत्तापर्यंत कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये शिक्षण असेल ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये शिक्षण असेल किंवा पॅरामेडिकलचे कोर्सेस असेल फायर अँड सेफ्टीचे शे कोर्सेस असतील अशी विविध प्रकारचे कोर्सेस देऊन ऑथराईज सर्टिफिकेशन त्या मुलांना करून देत आहोत आणि आत्ताही ते काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे जवळपास आता या संस्थेमध्ये पुण्यामध्ये दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत हे सर्व करत असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मोफत कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील प्रॉपर ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील अशा स्वरूपातले अनेक कोर्सेस त्या ठिकाणी पुण्यामध्ये राबवलेले आहेत सामाजिक कार्यातून आहे। या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि या सर्व मागच्या आठ ते नऊ वर्षांच्या कामाचा कामाची दखल घेऊन दिल्लीमधील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड ही जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून तेरा सप्टेंबर रोजी दिल्ली येते डॉक्टरेट हा किताब त्यांनी मला भाग करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे त्याबद्दल मी त्या संस्थेचा ऋणीर राहील व येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा स्वरूपात काम करता येईल याचा नक्कीच मी या ठिकाणी प्रयत्न करत राहील आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो तसेच आपले माझे आमदार संजयजी जगताप सर मित्रपरिवार अखिल भारतीय हो महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका मित्रपरिवार आणि सर्वच मित्र परिवारांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो

त्या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत त्यामध्ये आमचे मार्गदर्शक दत्ता नाना भोगळे यांचा सन्मान